नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल इतके दिवस कुठं होता? इतके दिवस होतो इथंच, फक्त व्हिडिओ करायला भेटायला नाही. करायचं करायचं म्हणायचो पण काय करायला भेटायला नाही. आज शेवटी मुहूर्त लागला व्हिडिओ करायचा आणि आज म्हटलं 15 ऑगस्ट पण आहे आणि मित्रांनी राईडचं प्लॅन केले तर व्हिडिओ करूनच टाकूया. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ जरा लेट येणार पण समजून घ्या. आणि आजची ride आहे आपली हडलगी फाटा ते विराज जंक्शन म्हणजेच कोगनोळी नाक्यापर्यंत. तिथनं आम्ही रिटर्न येणार आहे. आणि राईडच्या सुरुवातीलाच एक पनवती लागल्या म्हणायचं एक प्रकारे, कारण येतानाच पाऊस चालू झाला आहे इकडं आणि त्यात आम्ही काय रेनकोट वगैरे कॅरी करायला नाही. माझ्या बॅगमध्ये कायम रेनकोट असतो आहे, पण आजच बरोबर ठेवून आलो. चल रे चल. आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच व्हॉइस ओव्हर देतो आहे, कारण व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच ऑडिओ रेकॉर्ड झाला तो खराब होता, नुसता कर्र करून आवाज येत होता, ते बहुतेक माईक कनेक्ट व्हायला नव्हता, त्यामुळं घरात येऊन मला व्हॉइस ओव्हर द्यायची पाळी आल्या. आणि हडलगी फाट्याला आपली मंडळी सगळी थांबल्या. आपण आता थोड्याच वेळात हडलगी फाट्याला पोचतोय. तिथं ती वाट बघत उभारल्यात. लगेच जायचं ते निघायचं, थांबायचं नाही तिथं काय.
तर अशा पद्धतीनं हडलगे फाट्याला ही मंडळी सगळी थांबलेलीत, तुम्ही बघू शकताय. आणि हडलगे फाट्यापासून आम्ही आता ride चालू करतोय. पत्या काय सुट्टी दिना आलाय, पत्या फटाकड्या वाजवालाय गाडीवर, ऐकत नाही आता. शिंगविंग लावून आले, काय सुट्टी दिना आले. आता इथून आम्ही चाललोय कोगनोळी नाक्याला, विरा जंक्शन आहे तिकडे. तर भेटू तुम्हाला. तर मंडळी बघू शकताय आपण, आणि अशा पद्धतीने आमची ride चालू झालेली आहे आणि आम्ही चाललोय आता विराज जंक्शनला. तर राईडची लीड पत्या करतोय, पत्या सगळ्यात पुढं आहे आणि मी सगळ्यात पाठीमागं, म्हणजे टेलला आहे. पोरं काय सुट्टी दिना आल्यात. सायलेन्सर ते आता रॉयल एनफिल्ड 3 आहेत म्हटल्यावर त्यांचं काय वाचतंयच. तर पत्यान पण सायलेन्सर चेंज केला आहे.
आणि अगदी थोड्याच वेळात आम्ही येऊन पोचलो आहे हायवेला. हे बघू शकता तुम्ही, आम्ही हायवेला आहे. आणि पत्या बघा कसा रेड्यावर बसलेला यमराजा वाटायला काय, जरा कमेंटमध्ये सांगा. आयला व्हिडिओ करायच्या नादात मागं राहिलो बघा, सगळ्यात मागं मी राहिलो आहे, सगळी पुढे गेल्यात की रपारप पळवीत. आणि आता पळवायचं काय नाही हा प्रश्न पडला आहे, कारण पाऊस पडून गेला आहे, त्यात हे खड्डे, हायवे आहे काय कसला गावाचा रस्ता आहे काय कळना झाले. खड्डेच खड्डे खड्डेच खड्डे आहेत नुसता. आता जरा सिनेमॅटिक बिनेमॅटिक असं काहीतरी एन्जॉय करा.
ए फोटो दाखव रे भावाला, फोटो भावाला भावाला फोटो. थांब रे, लांब फोटो निघाला की.
तर मंडळी आता आपण आहे विराज जंक्शनला. हे पाठीमागं बघू शकताय दुकानात दुकान आहे, झगमगीत दुकान आहेत नुसती. आणि विराज जंक्शनला येऊन आम्ही थांबलोय आता. कोल्हापूरचे जे रायडर्स आहेत ते काहीतरी 10ला निघणार वाटतं, बघू भेट झाली तर त्यांची. आणि आता इथून जरा फोटोशूट वगैरे बऱ्यापैकी झालं आहे आमचं, म्हणून आम्ही इथे कट्ट्यावर बसलोय ग्रुप फोटो काढायचा म्हणून.
भूक लागल्या, भूक लागल्या आम्हाला
पण इकडं बघा ह्यांचं काय आवरण आलंय, हे वट्ट नुसतं फोटो काढायला लागल्यात. मला काय समजेना आलंय, लग्नाचा अल्बम तयार करतात काय काय कळणं आलंय. आम्ही इथं बसून कट्टाळाव, बोलून बोलून कट्टाळाव. आता तुम्हीच सांगा काय करायचं इथं.
आता, आम्हाला भूक लागल्या.
भूक तर वाईट लागली हा हे. आणि इथं खाण्यासारखं काय वाटणं आलंय, कारण
80 रुपयाचा शिरा आहे समोर.
कुठं 80 रुपये
पोस्टर पकड के, पोस्टर पकड करके समोर.
कुठल्या रे
आणि हा बघा 80 रुपयाचा शिरा.
आया 80 रुपये जाशील हा बाबा
हे कर की फोन कर की, हे कर की झूम कर की.
बाई.
80 रुपयाचा शिरा.
आम्ही काय तसलं काय खाणार नाही.
आमच्या तर जेवणाची थाळी जाऊन 80 रुपयाला.
होय, आम्ही लई तर लई एक वडापाव खाणार, चहा पिणार आणि जाणार आहे. हे असले काय उगीच लाड काय लई करत बसायचं नाही. लई लाड गेले की किसा खाली होतोय.
ते कट्टाळा उभा उभा आहे घालून यांची मी जातो घराला.
ते गेले रे बिचारे, ते किती वेळ थांबणार आहे. एक रायडर आलेला आणि इथं थांबलेला वाट बघत, आणि त्याचं टायमिंग चुकलंय.
कोणाला सांगायला
ते लवकर आलाय आणि त्याचा ग्रुप जो आहे तो अजून कोल्हापुरात आहे, तो निघणार आहे 10ला आणि आता वाजल्यात किती रे?
ही मग शिफ्ट मग कसली बरं शिफ्ट शिफ्ट ते दाखवा की रे.
बोंबाले गे. मी म्हटलं काय खरंच. आणि ते कंटाळून कंटाळून गेला बिचारा. फोन लावला, ती म्हणली 10 वाजता येणार, तो म्हटला 10 वाजेपर्यंत थांबून काय करू. गेले बिचारे. मग PRATHAMESH
मला वाटत नाही कॅन्सल होणार आहे, तरी कसं काय तयार आहे.
कशी होती ride?
असं कारण आम्ही दंगा तर बहुत केलाय.
दंगा काय ते काय सांगायला लागत नाही, कारण दंगा काय जाईल तिथे करतातच.
दंग्याला आम्ही कंजूसपणा करत नाही.
होय,
कंजूसी आमच्या बाबतीत फक्त
चार चौघांनी शिवा द्यायला पाहिजेत आजूबाजूच्यांनी, असा दंगा करतात.
त्यांच्या बाबतीत धनंजय पुढं असतोय.
हां, माझं नाव सांग. काय म्हणता असं करतच बघ. तर आमची अशा पद्धतीने freedom ride बऱ्यापैकी सक्सेस झाली.
की गुल करा, पळ पळ जाऊन तुमचा व्हिडिओ करतो रे.
काय रे कराय जा जरा त्यांच्या.
आणि हे बघा सगळे फोटोग्राफर, यो साहिल सावंत, यो आर्यन मॉडेल, ये अनिकेत डार्क मोठं किड, आणि हा बघा SUYOG रावण. हे बघा फोटोशूट चालू आहे. आणि हे साहिल आमचे फोटोग्राफर
हे आडवं आडवंच अरे आडवंच. आणि भैरेवाडीचे युवा मॉडेल Aryan चौगले.
मॉडेल चौगुले,
ए चीज.
आणि हे फोटोग्राफर गडिंगलचे, आणि हा डार्क मोटो. तू प्रॉपर कुठला रे, पुण्याचा काय?
साधारणपणे तास झाला आहे आम्हाला इथे विराज जंक्शनला. यो बघा कसा आहे सिंहोबा. आणि तासभर झालाय, कारण ह्यांचं काय आवरणा. एक एक झालं की एक उठते फोटो काढायला. ते बघा तिकडे नुसतं फोटो चालू आहेत, नुसतं फोटो. एवढं फोटो काढल्यात की आता सुयोगच्या लग्नाचा अल्बम झाला असता. <laughs> भावाचं लग्न करायचं आहे, कोण पोरगी असली तर भावाला DM करा लगेच. होय, बायोडाटा मिळून जाईल. भावाची मेन्शन करतो वाटल्यास ID, भावाला लगेच फॉलो रिक्वेस्ट टाका. <laughs> आयला ए आवरा की रे, चला. तर मंडळी आता आपण चालवणार आहे मायटी GT. चला, विजय देवरकोंडासारखा फील यायला लागलाय. ए हे आवाज तर पाक फोडा लागलाय, सुट्टी दिना आलंय. कसा आहे, नुसता बॉम्ब फोडतोय, फट्टाड्या फट्टाड्या वाजतात नुसता. इसका कोई जवाब नाही. GT चालवायला एक वेगळीच मजा आहे, यात काय शंका नाही. मज्जा तर मज्जा, नुसती गमजा.
ह्या रस्त्याने एक वाट लागली आहे म्हणायचं, काय नुसतं खड्डच खड्डं, काय गाडी चालवायची मजा जायला लागली या रस्त्यांमुळं. हे बघा की कसं नुसतं चाळण करून ठेवल्या रस्त्यांची. हा आईला रोड टॅक्स टोल हे आडीला ना, आडीला ना चल. आणि आता असं ठरलंय की आडीला जायचं आहे, आडीच्या डोंगरावर. आडीच्या डोंगरावर मी तर काही पहिलं कधी जायला नाही, बघूया आता नेमकं कसं पुढं. इथनं ही चढावत दिसते तुम्हाला, ते चढावत चढून पुढे गेला की डाव्या साईडला जायला लागतंय, मग आडीचा डोंगर येतोय. भाई साहब क्या लगता है रे, वाईट वाईट फील आहे, वाईट. जिट्टी पळवायची मज्जा काय वेगळीच आहे, काय बी म्हणा. फक्त मोकळा रोड चांगला भेटायला पाहिजेत आणि ट्रॅफिक नसायला पाहिजेत, म्हणजे तेच मोकळा रोड पाहिजे आणि रोड चांगला पाहिजे मेन म्हणजे. भाई साहब जरासा खिचो और छोड दो, पटाड्या पटाड्या. तर आता हे इथं वडापाव समोसा आहेत की रे, समोसा आहेत की इथं, समोसा आहेत, वडापाव आहे. तर आता इथं जरा नाश्ता करायचा म्हणाला. आणि अशा पद्धतीने इथं आता समोसा खायचा कार्यक्रम चालू झाला आहे. समोसा सांगितल्यात आम्ही. हे बघा समोसा,
समोसे मस्त आहेत ते कच्चे.
समोसे मस्त आहेत की नाही, तेच म्हणालोय मी.
होय, काळे काळे.
आणि इथं समोसासाठी आम्ही अशी भुकेले व्याकुळ अशी इथं बसलोय. हे बघा कसं
कसा हाय?
पाक डेंगलेच, काय सांगतायचं. तिकडं पाठीमागे ही पब्लिक बसल्या थोडी.
नाही, मी कुठे इकडे पत्त्या मला तिकडल्या तिकडे घेऊन आलोय सकाळी.
आणि अशा पद्धतीनं समोसा इथं आम्हाला जरासा कापून दिलेला आहे, त्यामुळे आता पहिला समोसा करणार.
बॅग बिग आणाय नाही, मम्मी त्यांनी सगळी तिकडे जायचं.
Bye bye. आणि भावाच्या गाडीची डिमांड बघा, इकडे पब्लिक गाडी बघायला लागले. भाऊ खुश बघ की रे इकडे. भाऊ लगेच म्हणला व्हिडिओ कर व्हिडिओ कर. पब्लिक दिवाना झाले गाडीचं. आणि अशा पद्धतीने इथं पत्याच्या गाडीचं पण चर्चा चालू आहे. आणि हे इकडं पत्या
जलवा है हमारा.
सुट्टी देणं आले आयला काय रे. भावांच्या गाडींची चर्चा बघा.
कसली उभारल्या बघ की सोहल लढाई.
इंटरसेप्टर
आम्ही त्यांच्या गाडीला बघत आहे. होय, आम्ही त्यांच्या गाडीला बघत आहे.
ती आमच्या गाड्या बघाल्यात. आणि पत्या होय, पत्या तुरे काय बघायलास
मी काय दुसरं बघालो, तुम्हाला सांगून चालणार नाही. त्यांनी एक काळी गाडी आणली आहे, ती मी बघत आहे.
काय?
मी त्यांची गाडी काळी गाडी आणली आहे, ती बघत आहे.
ती फोर सोलाची गाडी लई जण गेल्या ना त्या गाड्या.
भावाला त्यांची काळी गाडी आवडल्या आणि त्यासनी
निवांत आहे गाडी.
आमच्या गाड्या आवडल्या. बोला आता काय बोला.
1 BHK होता.
1 BHK करायचं
.
तर मंडळी, अशा पद्धतीने आमची ride इथं संपलेली आहे आणि आम्ही इथं हडलगे फाट्याला येऊन थांबलोय. आतिश, सोड रे. <laughs> आणि इथून आता आम्ही टाटा बाय बाय करणार आहे. ही गडिंगला जाणार आहेत आणि आम्ही आपल्या गावाला. चला तर मग, बाय बाय, पुन्हा भेटू परत.